नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती की व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कारण की मित्रांनो, शेती संबंधित म्हणा, पीक विमा संदर्भात म्हणा, असेच नवनवीन व्हिडिओ तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, जराही न वेळ करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा आणि असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि शेतकऱ्यांच्या माध्यमातून राज्याचे उप उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे, यांच्या माध्यमातून सांगण्यात कर्जमाफी संदर्भात सकारात्मक त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आणि कर्जमाफी कधी होणार आणि कधी भरपूर हे व्हिडिओ व्हायरल होत होते की कर्जमाफी होणार आणि एक जूनपर्यंत क कर्जमाफी होणार का आणि या कर्जमाफी नवीन अपडेट काय आहेत आणि येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीच्या अगोदर कर्जमाफी सरकारने केली आणि सरकारने जर केली या निवडणुकीच्या माध्यमातून कर्जमाफीचा फायदा हे सरकारला होऊ शकतो आणि संपूर्ण डिटेल अपडेट या घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Royal Shetkari मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओज नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत पहा, कारण की मित्रांनो हे अपडेट पूर्ण पाहिलं आणि सर्वात तुम्हाला समजून येईल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सांगितले की इच्छितो की शेतकऱ्यांच्या माध्यमातून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की एकनाथ शिंदे माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की तर सांगण्यात आलेलं आहे की एकनाथ शिंदे असे मा मानत आहेत की हे जे जे शेतकऱ्यांना वचन दिलं होतं आणि वचन तर पूर्ण करणार आणि जसं जसं सांगितलं होतं शेतकऱ्यांना दिलं होतं आणि ते ते वचन पूर्ण करणार असे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे, मीडियाला देण्यात आलेलं आहे. याचबरोबर सध्या व्हिडिओ व्हिडिओ भरपूर व्हायरल होत आहेत की स्थानिक ये येणाऱ्या या दि काही दिवसामध्ये हे जिल्हा परिषद निवडणुका आहेत आणि या सरकार हे जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावर हे कर्जमाफी शेतकऱ्यांना करून आणि त्यांच्या बाजूने निवडून निकाल लावू शकतो. आणि भरपूर काही शेतकऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे की तर शेतकरी मित्रांनो, सांगण्यात आलेले आहे त्यांच्या मतभेद आहे की त्यांना सांगण्यात वाटत आहे, परंतु आता सरकारचं सरकारचं मत काय आहे तर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. सरकारने निवडणुकीच्या कालामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना सांग वचन दिलं होतं आणि वचन हे पूर्ण करण्यात आलेली वेळ आलेली आहे आणि मागच्या अर्थसंकल्पीय घोषणा केलेली आहे आणि परंतु सरकारनं बरोबर पॉईंट धरून ठेवलेला आहे की तो पॉईंट म्हणजे येणारी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर सरकारने शेतकरी कर्जमाफी केली तर शंभर टक्के या सरकारला फायदा होईल आणि याचा सरकारला वाईट होईल. आणि सरकारनं जर कर्जमाफी केली तर ही कर्जमाफी सरकार तर तुम्हाला खरंच सांगतो ते शेतकऱ्यांची कर्जमाफी करूनच पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या सामोरे जाणार आहे. आणि भरपूर मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे, बातम्या हळूहळू व्हायरल होत आहेत आणि हे सत्यसुद्धा आहे. परंतु शेतकऱ्यांनो, आपण जर पाहिलं छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेसंदर्भात दोनशे सतराची.
हे महात्मा ज्यो ज्योतिराव फुले यांचे दोन्ही कर्जमाफी हे दोन्ही करण्यात आलेले पात्र असलेल्या परंतु लाभ न शेतकऱ्यांना क कर्जमाफी होणार आहे का, हा शेतकऱ्यांचा पर प्रश्न आहे. आणि मुंबई हार हायकोर्टामध्ये सांगण्यात आलेलं आहे की या कर्जमाफी संदर्भात विरोधामध्ये या याचिका दा दाखल करण्यात आलेली आहे. कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र आहेत तर परंतु ही कर्जमाफी का देण्यात आलेली असा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आणि मुंबई हायकोर्टामध्ये कर्जमाफीचा प्रश्न क दाखल करण्यात आलेला आहे आणि हे मुंबई हायकोर्टच्या माध्यमातून पर कर्जमाफीवरून हे सरकारला कर्जमाफीवरून कोर्ट काय उत्तर देतं आणि हे सुद्धा तितकं पाहण्याचं भरपूर शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे. दादा, या शेतकऱ्यांचा स्थानिक संस्थेच्या माध्यमातून सरकारच्या कर्जमाफी केली तर आमची कर्जमाफी होईल का? हे कर्जमाफी करण्यात आलेलं आहे आणि हे त्या शेतकऱ्यांना पुढच्या दोन मिनिटाच्या माध्यमातून सोप्या पद्धतीने आणि समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसच्या या कर्जमाफीच्या योजने योजनेसंदर्भात चालू झाल्या आणि हो चालू होत आल्या आणि कर्जमाफी जर नवीन केली तर दोन हजार एकोणीसशे दोन हजार चौदा तिसरी मा काल का कर्जमाफी हे लाभण्यात आलेले आहे. नवीन कर्जमाफी जर कर्ज जर केली तर दोन हजार एकोणीस दोन हजार पंचवीस या कालकालामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. जर तुमचं जर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार पंचवीस या कालकालांच्या या पाच ते सहा वर्षातील जे काही असेल तर तुम्हाला ते तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी लाभ होऊ शकतो. आणि जर सरकारने कर्जमाफी जर केली तर त्यामुळे स्पष्टपणे हे आहे की त्याचबरोबर ते सरकारनं सांगितलेलं आहे की सरसकट कर्जमाफीचे वचन दिले होते आणि सरकार तीन लाखापर्यंत कर्जमाफी करेल आणि अशी शक्यता आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्ज योजनेअंतर्गत लाभ न मिळालेले साडेसहा हजार शेतकऱ्यांचं कोटींचं काय होणार? तर या महात्मा ज्योतिराव फुले यांच्या माध्यमातून कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या प्रभू न असलेल्या शेतकऱ्यांचे तीनशे चौसष्ट कोटी रुपयांचा असा हे सुद्धा कर्जमाफीचे आकडे मोठे मोठे आहेत आणि ते सरकारने सांगितले आहे. तर आपण जर पाहायला गेलं तर सरकार म्हणतं की कर्जमाफी गोळा करण्याचं का गोळा करण्याचं सुरू केलेलं आहे आणि जवळपास शेतकऱ्यांची कर्जमाफी पस्तीस हजार कोटी रुपयाची आवश्यकता आहे आणि असं सरकारने डेटा शकतो आणि हे सरकारने देखील डेटा गोळा करण्यास सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्ष मात्र हे डोटा केळ्या सुरू गोळू गोळा सुरू करण्याला या सुरुवात केली का नाही हे सरकारला माहीत, परंतु आता सध्यापर्यंत कर्जमाफी अपडेट दिसून येते आणि त्यामुळे असंच वाटत आहे. आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या साहेबांच्या माध्यमातून सकारात्मक आहेत आणि मुख्यमंत्री सकारात्मक आहेत आणि सकारात्मक फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री हे अजित पवार शेतकरी शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. तर सर्व सर्वत्र मुख्यमंत्री असतात आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा निर्णय घेतला आहे. तर हा निर्णय कोणाला घे घेता येत नाही आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या निवडणुकीच्या कालखंडाने वचन तर दिलं होतं आणि हे कर्जमाफी करणार आणि मतदान द्या आणि त्यामुळे हे मतदान शेतकऱ्यांना दे देण्यात आलेलं आहे. हे सर्वस्वी निर्णय घेण्याचा अध्याय वतन हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याच आहे. तर याची तुम्हाला या कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि राज्य राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमातून हे जे काही सांगण्यात आलेले आहे आणि तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.